Chandrapur लोकसभेच्या निकालात आमदार प्रतिभा धानोरकर यांनी राज्याचे कॅबिनेट मंत्री सुधीर मुनगंटीवार यांचा 2,60,406 मतांनी दारुण पराभव करत दणदणीत विजय प्राप्त केला आहे. भाजपचा झालेला हा सर्वात मोठा पराभव मानला जातोय. काँग्रेसच्या प्रतिभा धानोरकर यांना एकूण 7,18,410 मते मिळाली, तर भाजप उमेदवार सुधीर मुनगंटीवार यांना 4,58,004 मते मिळाली. या निवडणुकीत वंचित बहुजन आघाडीचे राजेश बेले यांना 21,980 मते मिळाली. वंचितचा फॅक्टर यंदा पूर्णपणे अयशस्वी ठरला आहे. Chandrapur लोकसभा क्षेत्रातून काँग्रेसच्या प्रतिभाताई धानोरकर यांनी तब्बल 2.5 लाखांहून अधिक मते घेत दणदणीत विजय प्राप्त केलाय. त्यामुळे Chandrapur शहरातून भव्य रॅली काढण्यात आली. या रॅलीत काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ऐतिहासिक विजय तुम्ही आज मिळवलाय, 2,60,000चा बहुमत मिळवलाय. काय सांगाल या ऐतिहासिक विजयाबद्दल?
Chandrapur जिल्हा हा नेहमी इतिहास घडवणारा जिल्हा आहे. आपण जेव्हा बघितलं असेल की हा जिल्हा नेहमी काँग्रेसचा बालेकिल्ला राहिला. मध्यंतरी काळात भाजपच्या हातात जरी गेला असेल तरी परत 2019च्या काँग्रेसच्या एकमेव खासदाराच्या रूपाने तो बालेकिल्ला कायम ठेवण्याचं काम काँग्रेसनं केलं आणि त्याच इतिहासाची पुनरावृत्ती पुन्हा आजच्या विजयानं देखील झाली आहे.
NTV news Marathi, Chandrapur.